आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
टाकवडे गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात. टाकवडे येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात आणि चैतन्यमय वातावरणात साजरी करण्यात आली. जयंती कमिटी 2025 यांच्या वतीने जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून दिनांक 11 एप्रिलपासून 22 एप्रिलपर्यंत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सकाळी 8 वाजता मानगावहून आणण्यात आलेल्या धम्मज्योतीचे स्वागत बसवेश्वर सर्कल येथे करण्यात आले. याचवेळी विश्वरत्न फाउंडेशन यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीचे आगमन होऊन अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये मूर्तीचे व धम्मज्योतीचे स्वागत करून गावातून प्रमुख मार्गावरून जय होच्या गजरात फुलांनी सजवलेल्या भव्य डेकोरेशन हे खास आकर्षक होते. मूर्ती व धम्मज्योतीचे आगमन श्रावस्ती विहारमध्ये दाखल झाल्यानंतर प्रतिमेचे पूजन सरपंच सौ सविता चौगुले व यशोदा कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. ध्वजारोहण सृष्टी कांबळे, इंडियन आर्मी पोलीस दल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जयंती कमिटीचे पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्या, ग्रामसेवक, तलाठी, आशा, अंगणवाडी सेविका, पोलीस पाटील यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विश्वरत्न फाउंडेशन यांच्या वतीने संयुक्त विद्यमान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती मूर्तीचे आवरण विश्वरत्न फाउंडेशनच्या सल्लागार समितीच्या वतीने करण्यात आले व मूर्ती बौद्ध समाजाकडे सुपूर्द करण्यात आली. यावेळी फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. सायंकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची मिरवणूक गावातील प्रमुख मार्गावर बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि या जयघोष करून काढण्यात आली. यावेळी सर्व बौद्ध बांधव उपस्थित होते.